जेव्हा आपण आपल्या इमोशन, आपल्या फिलिंग, आपलं मत, आपले विचार, आपले थॉट्स, आपले आयडिया, आपली क्रिएटिव्हिटी, आपलं इंटेन्शन समोरच्या लोकांसमोर व्यक्त करतो, तेव्हा नाही का लोक आपल्याला रिस्पॉन्स देतात. अंडरस्टूड? नाहीतर किड्या माकडसारखे लाखो लोक राहते, करोडो लोक राहते, जे आपल्या भावना, आपले विचार व्यक्त करू शकत नाही, आपली डिमांड व्यक्त करू शकत नाही, आपला हक्क व्यक्त करू शकत नाही, आपले विचार व्यक्त करू शकत नाही, तर लोक तुम्हाला काउंट नाही करत. People don't count you. If you want to raise your hand against the injustice, you should have communication skill, you should have daring. आता मला सांगा, तुम्ही भाषणाची कला जर नाही शिकले तर तुम्ही किती लोकांसमोर भावना व्यक्त कराल? तुम्हाला बोलता येत नाही स्टेजवर, तुम्हाला भाषण देता येत नाही, तुम्ही किती लोकांसमोर भावना व्यक्त कराल? एक किंवा दोन लोकांसमोर, कारण तुम्हाला एक दोन लोकांसमोर बोलता येते. म्हणजे जसं daily you speak at your home, you put your feeling before your colleagues, before your intimate friend, before your father, before your mother. तर पण नाही का एक दोन लोकांसमोर तुम्ही भावना व्यक्त कराल तर तुम्ही एक दोन लोकांना कन्व्हिन्स करू शकाल, आणि एक दोन लोक कन्व्हिन्स होईल याची गॅरंटी नाही आहे. पण तुम्हाला मोठं काम करून दाखवा जीवनात. You want to do biggest work in the life. खूप मोठं काम करून दाखवायचं आहे. तुम्हाला बिझनेसमॅन बनायचं आहे, तुम्हाला बिझनेस वुमन बनायचं आहे, तुम्हाला क्रांती आणायची आहे, तुम्हाला हजार लोकांच्या जीवनामध्ये प्रभाव टाकायचा आहे, तुम्हाला एक मोठा उद्योग उभा करायचा आहे, तर तुम्हाला ॲट ए टाइम हजार लोकांसमोर बोलता आलं पाहिजे, तुम्हाला ॲट ए टाइम शंभर लोकांसमोर बोलता आलं पाहिजे, लाखो लोकांसमोर बोलता आलं पाहिजे. इतकंच नाही तर तुमच्या बोलण्यामध्ये असा प्रभाव पाहिजे, असा इम्पॅक्ट पाहिजे, असा कॉन्फिडन्स पाहिजे का तुम्हाला जर वाटलं का मी माझ्या बोलण्याने जगात क्रांती आणू शकतो, चेंज आणू शकतो, तर तुम्ही सोशल मीडियावर झळकले पाहिजे, तुमची स्पीच व्हायरल झाली पाहिजे, तुम्हाला पब्लिकनं पाहिलं पाहिजे, तुमच्या विचारामुळे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, तुमचे विचार ऐकून लोकांना वाटलं पाहिजे का it is right one, we have to think about it, असं फिलिंग तयार झालं पाहिजे. झालं पाहिजे की नाही? वाटते का तुम्हाला असं? मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. I would like to ask you one question right now. You born on this earth, तुम्ही या पृथ्वीवर जन्म घेतला आहे, तुम्ही कशा करता जन्म घेतलेला आहे? जसे किडे माकोडे कुत्रे मांजरं जगते तसं जगण्याकरता जन्म घेतलेला आहे का तुम्हाला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, काहीतरी ग्रेट करून दाखवायचं आहे, काहीतरी प्रभाव सोडून जायचा आहे, काहीतरी इम्प्रेशन तयार करून जायचं आहे, तुमच्या घरची फॅमिली कंडिशन चेंज करायची आहे, तुम्हाला देश चेंज करायचा आहे, तुम्हाला गाव चेंज करायचं आहे, तुम्हाला वार्ड चेंज करायचा आहे, तुम्हाला तुमचं कुटुंब चेंज करायचं आहे, For what purpose you born on this earth? एक वाक्य आहे पहा, गली का कुत्ता था, गली में ही पैदा हुआ, गली में ही बड़ा हुआ, गली में ही भौंका और गली में ही मर गया. पहले गली में मरा तो दूसरे गली को पता ही नहीं चला. तुम्हाला असं जीवन जगायचं आहे का? तुम्हाला असं वाटतं का there should be evolution, क्रांती झाली पाहिजे तुमच्या जीवनात, असं जीवन जगायचं आहे? Would you like simple life just like a insect, mosquitoes, किंवा तुम्हाला असं जीवन जगायचं आहे का ज्या जीवनामध्ये एक happiness, fulfilment, evolution, progress, richness, richness of thoughts, richness in living standard, confidence in life? Which kind of life do you prefer? तुम्ही कोणतं जीवन जगणं पसंत करता? तुम्हाला असं हजार लोकांसारखं किडे माकडासारखं जगायचं आहे का तुम्हाला असं एक डॅशिंग जीवन जगायचं आहे? असं जगायचं आहे? चेंज थॉट्स, चेंज लाईफ असं एक वाक्य आहे. विचार बदलावा, जीवन बदलेल. तुमचं जीवन म्हणजे काय सांगा? What is your life? तुमचं जीवन काहीच नाही. तुमचं जीवन म्हणजे तुमच्या विचाराचा रिझल्ट आहे. तुमच्या विचाराचा रिझल्ट आहे. जसे तुमचे विचार वर्क करते तसं जीवन वर्क करते. कारण जेव्हा तुम्ही बोलता तर तुमचे फिलिंग बोलते, तुमचे इमोशन बोलते. हे मानता का तुम्ही? अरे तुमच्या अंदर ज्या फिलिंग तयार होते ना, त्या फिलिंग नाही का आपण व्यक्त करतो, व्यक्त करतो का नाही? आता व्यक्त करायचे प्रकार आहे. जेव्हा छोटा मुलगा राहते ना, ज्याचा वय दोन वर्षाचा आहे, एक वर्षाचा आहे, ज्याला बोलता येत नाही, तो नाही का आपल्या हावभावानं पा आपल्या बॉडी लँग्वेजने फिलिंग व्यक्त करते. तो असे हावभाव बनवते का आईला वाटेल दूध पाजा लागते. तो असे हावभाव बनवते का आईला वाटेल फिरायला न्या लागते. होते का नाही असं? तर ही म्हणजे तुमच्या फिलिंग नाही का तुम्ही व्यक्त करता, व्यक्त करता का नाही? तुमच्या फिलिंग म्हणजे काय आहे? तुमच्या फिलिंग तयार कसा होते? जसे तुमच्या मनामध्ये विचार तयार होते ना, थॉट्स तयार होते, फिलिंग तयार होते. तर मग जीवनामध्ये नाही का तुमच्या मनामध्ये जर पॉवरफुल थॉट्स तयार करायचे आहे तर तर जेव्हा तुम्ही पॉवरफुल विचारधारा तयार कराल तर विचार तुमच्या फिलिंग कशा बनेल? It will be powerful. जगामध्ये सर्वात मेन आहे इमोशन, तुमच्या फिलिंग. जसे तुमचे इमोशन काम करते तसंच तुमचं जीवन काम करते. जसे तुमचे फिलिंग काम करते तसं जीवन काम करते. तुमच्या फिलिंग म्हणजे काय होते माहिती आहे का? तुमची विश, तुमची इच्छा. एका म्हाताऱ्या बुड्याला विचारलं मी, who was a eighty five year old, त्याला विचारलं जीवन काय आहे, तर तो काय माहित आहे? इच्छा ही जीवन आहे. फिलिंग म्हणजे काय राहते? इच्छा. आपल्या अंदर इच्छा राहते ना, मला जिलेबी खायची आहे, हे झालं फिलिंग, हे झालं तुमचं इच्छा. मग फिलिंगनं जसं सिग्नल दिला का मला जिलेबी खायची आहे, पहा, एक आहे बॉडी, एक आहे मन म्हणजे फिलिंग आणि एक आहे ब्रेन म्हणजे मेंदू. तीन गोष्टी आहे ना आपल्यापाशी. We have three thing, body, feeling आणि ब्रेन. तर फिलिंगमध्ये भावना का आली का मला जिलेबी खायची आहे. मग फिलिंग कोणाला सांगेल? ब्रेनला. मग ब्रेन हा मास्टर कंट्रोल आहे. मग ब्रेन पूर्ण बॉडीला सांगेल, मग ब्रेन दिमाग लावेल, ब्रेन डिसाईड करेल का जिलेबी कुठं भेटते. मग ब्रेननुसार आपण मग ऍक्टिव्हिटी करणं सुरू करू. आपलं पूर्ण बॉडीला ब्रेन ब्रेन सिग्नल देईल का तुला आंबेडकर चौकात जावं लागते, मग आपलं शरीर आंबेडकर चौकात जाईल. मग पैसे आहे का नाही सर्व नियोजन करेल ब्रेन आपलावाला. कळलं का? तर तुम्हाला नाही का तुमचं इमोशन चेंज करायचं आहे. तुम्हाला आता पहा, तुमचं इमोशन सध्या काय आहे? तुमच्या बऱ्याचशा लोकांचं इमोशन आहे सकाळी उठणे, शाळेचा अभ्यास करणे, बरोबर आहे, आणि संध्याकाळी झोपून जाणे. आणि आपल्या फिलिंगमध्ये काय आहे? एखादी नोकरी शोधणे किंवा आई वडिलांनी कंपनीत कामाला जाणे, गोट्यामागचे कामं करणे, मजुरी करणे, शेती करणे, हे आपल्या रुटीनमध्ये आहे, आपल्या फिलिंगमध्ये आहे. आता तुम्हाला ग्रेट बनायचं आहे, मान बनायचं आहे. तुमच्या फिलिंग आता चेंज झाल्या. तुम्ही माझ्या भाषण ऐकलं, तुम्ही माझ्या भाषण ऐकून प्रभावित झाले, तुमच्या मनात एक वेगळं कन्सेप्ट तयार झाला का आपल्याला नेता बनायचा आहे, नेतृत्व बनायचं आहे, आपल्याला ऑफिसर बनायचं आहे, आपल्याला बिझनेसमॅन बनायचं आहे, आपल्याला बिझनेस वुमन बनायचं आहे, आपल्याला डॅशिंग बनायचं आहे, आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, आपल्याला मान सन्मान रिस्पेक्ट आदर जगामध्ये कमवायचा आहे, आपल्याला खूप वेगळा व्यक्ती बनायचा आहे. फिलिंग चेंज झाल्या, फिलिंग चेंज झाल्या ना, थॉट्स चेंज झाले, तुमच्या मनात एक उद्दिष्ट तयार झालं. मग तुमचा तुमचं उद्दिष्ट तुम्हाला पूर्ण करायचं आहे, you want to complete it. मग तुम्हाला उद्दिष्ट पूर्ण करायचं गट्स पाहिजे का नाही? Guts, you need qualities. Guts पाहिजे का नाही? बिना गट्सनं आपण मोठा टार्गेट पूर्ण करू शकतो का? अरे बाबा, तुम्हाला एक बेस्ट टीचर बनायचा आहे तर तुमच्यात कोणते गट्स पाहिजे? तुम्हाला सब्जेक्टचा अभ्यास पाहिजे आणि तुम्हाला परफेक्ट टीचिंग करता आली पाहिजे. टीचिंग आणि सब्जेक्टचा अभ्यास या दोन गोष्टी आवश्यक आहे नाही. तुम्हाला दोन क्वालिटी तयार करावं लागेल, एक टीचिंगची क्वालिटी आणि एक अभ्यास करावा लागेल त्या विषयाचा गहन, do study of that topic. ठीक आहे. तर तुमच्या ज्या फिलिंग तयार झाल्या आहे त्या फिलिंगनुसार तुम्हाला मोठं बनायचं आहे, तर तुम्हाला तुमच्यामध्ये क्वालिटी तयार करावं लागेल ना, तयार करावं लागेल क्वालिटीज. मग क्वालिटीज तयार कशा होईल, कशा होईल सांगा. मग तुम्हाला समजा तुम्हाला बिझनेसमॅन बनायचा आहे तर तुमच्याकडे शंभर नोकर राहील, पन्नास नोकर राहील, वीस नोकर राहील. मग पन्नास लोकाला, शंभर लोकाला, वीस लोकाला तुम्हाला गायडन्स करायचा आहे. मग तुझ्यात कोणती क्वालिटी पाहिजे? Which quality do you have? Team work. मग टीम वर्कसाठी तुमच्या अशी कम्युनिकेशन स्किल पाहिजे. तुम्हाला शंभर लोकाला तुमच्या उद्दिष्टाला पूर्ण करण्याकरता, त्याला कन्व्हिन्स करण्याकरता तुम्हाला भाषण देता आलं पाहिजे, तुम्हाला विषय मांडता आला पाहिजे, तुम्हाला तुमच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करता आल्या पाहिजे. मग तुमच्या भावनाशी ते सहमत होईल, मग सहमत झाल्यावर तुमच्यानुसार ते ऐकेल, मग तुम्ही मोठा एम्पायर उभं करा. कळलं का तुम्हाला?